नमस्कार मित्रांनो, मुरंबाच्या एकतीस मार्चच्या आज भागामध्ये आपण इकडे पाहतो की इथे रमा खूप सुंदर अशी तयार होत असते. तेवढ्यात अक्षयने दिलेले पेंजन ही रमा घालत असते आणि मनातल्या मनात विचार करत असते की आता या पाडव्याची सुरुवात आम्ही खूप छान करणार आहोत. आणि दुसरीकडे आपण पाहतो की अक्षय ही इकडे विचार करत असतो की आता पाडव्याची सुरुवात प्रेमाने आणि आनंदाने करायची. दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं की इकडे देविकाने रमा आणि माहीला बंदिस्त करून ठेवलेलं असतं आणि त्यानंतर आपण पाहतो की इकडे देविका ही माहीला म्हणत असते का तू आता एक काम करायचं, वकील येणार आहेत आणि तू आता त्यांना सांगायचं की मी माझी सगळी प्रॉपर्टी ही देविका आणि नीलच्या नावावर करत आहे आणि तू त्यांना सह्या द्यायच्यास. त्यानंतर लगेच आपण इकडे पाहतो दुसरीकडेच रमालाही तिथे डांबून ठेवलेलं असतं आणि नील तिच्या डोक्यावर बंदूक ताणून उभा असतो आणि म्हणतो ही अशी ऐकणार नाही, आपल्याला या दोघींमधून एकीला संपवावं लागेल. आणि त्यानंतर लगेच आपण इकडे पाहतो दुसरीकडे साई त्याच्या आईला इकडे म्हणत असतो की मला आता रमाची खूप काळजी वाटत आहे, मला असं मनातून वाटतं की रमा खूप मोठ्या संकटामध्ये आहे आणि मला आता तिला शोधून आणायलाच पाहिजे, तिला सुखरूप ठेवणं हे माझं कर्तव्य आहे. आणि मग त्यानंतर आपण पाहतो की इकडे अक्षय विचार करत असतो की मला असं का मनातून वाटतंय की मला कोणीतरी काहीतरी माझ्यापासून लपवत आहे आणि अक्षयलाही आता संशय आलेला आहे की त्याच्यापासून कुणीतरी काही लपवत आहे. काय वाटतं मित्रांनो, इकडे अक्षय आणि साई दोघे मिळून माही आणि रमाला वाचवतील का? बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुम्हाला असेच प्रोमो पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching. धन्यवाद.